श्रीराम, जय शिवराय मित्रांनो. तर आपला कधीचा ब्लॉग नव्हता, तर आपण आता डायरेक्ट ब्लॉग आहे ना बाबाज लॉन्स बाबाज मंगलाष्टक इथून सुरुवात करतोय. तर मागचा सेटअप आता तुम्हाला दाखवणारच आहे. रमादादा आणि त्यांचा हळदीचा कार्यक्रम उद्या आहे आणि लग्न पण इथंच आहे. तर उद्या कोण कोण आहे ना 100% कमेंट करा. तर आता तुमने म्हणजे 1-2 मिनिटनीच व्हिडिओ रे ब्लॉगच म्हणता येईल. तर आता पाही घ्या काय सेटअप्स आहे काय नाही, सगळं कोण कोण आहे 100% कमेंट करा. चला मग मित्रांनो, आता नाईट आहे म्हणून अजून काहीच नाही. तुम्ही उद्या 100% कोण कोण येणार नाही 100% सांगा. आता हे गाड्या बघू शकता तुम्ही सेटअप लावायसाठी गर्दी बिर्दी.
आणि
हे आपले मयूर दादा फोनवर बोलून राहिले ते.
हा, आणि मग तो मला किती वाजेपर्यंत देशील?
अंकित दा,
अरे दादू, मला 12 वाजेपर्यंत देऊन टाकतो.
नमस्कार.
अंकित दादा आणि त्यांचं
मी डायरेक्ट स्वतः येईल, मी स्वतः येईल.
तयारी चालू आहे. भरपूर आमची ओढाताण झाली.
मग ते दोन देऊन टाक आणि मी स्वतः येईल डायरेक्ट.
थोडी ट्रस कमी पडली होती, थोडी त्या साईडला होती, मग तिला इकडे केलं. अजून 1 ते 1.5 वाजेपर्यंत सेटअप कंप्लीट होईल, नंतर पॅचिंग होईल.
बरं, ते दोन दोन टेस्ट पाठवून देतो.
तुम्ही बघत राहा चॅनलवर थोडासा काही विषय.
हा काही विषय नाही. तर आता तुम्ही बघू शकता, आता अंकित दादा त्यांनी सांगितलं म्हणजे त्या साईडला होतं, इकडे केलं त्यांनी.
नाही
आणि आपले मयूर दादा बोलतील आता.
मित्रांनो नमस्कार. हे आता फक्त हा डेमो आहे, हे चालू होते.
हां
अजून कमीत कमी याला ही नाईट निघून जाणार आहे.
नाईट, हां म्हणजे 1-1.5 वाजून जातील.
त्याच्यामुळे ते आता फक्त ते कुठेतरी आता आहे ना LED लावतायत, शार्पी अजून बाकी आहे. त्यांचा फुल सेटअप कधीतरी म्हणजे अजून त्यांना 4 वाजणार आहे पहाटेपर्यंत.
काय विषय.
तर तुम्ही उद्या नक्की या आणि तुम्हाला बघायलाच भेटणार आहे, तो काही विषय नाही.
आणि बघा <laughs> नाद खोळा.
आणि या तुम्ही
तर तुम्ही बघू शकता आता कमीत कमी म्हणजे बघा हे शार्पी बाकी आहे. आता ते LED लावताय, LED आता तुम्हाला दाखवून देतो. LED पण एक एक लावताय ते. LED लावायचं काम चालू आहे.
LED wall लागते आता, panel लागते.
LED wall आता मंडळी बी बघू शकता ना,
तुला तो पाईप टाकायपेक्षा हे सेफ आहे.
फुल जीव टाकून कसं काम करताय म्हणा, फुल जीव टाक.
<laughs> फुल विषय नाही डायरेक्ट. आता कमीत कमी 1-2 वाजूनच जातील. तर आता पूर्ण सेटअप बघून घ्या तुम्ही
जास्त ती वॉल खाली.
शार्पिनची.
पडी बिडी अशी बरे अन्य. <laughs> तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही नादखुळा. उद्या कोण कोण येणार 100% कमेंट करून द्या. आपले अंकित दादा दोन शब्द बोलतील. तर सेटअपचा काय विषय?
सेटअप कमीत कमी 32 ते 40 शार्पी आहेत आणि LED पार आहेत, 50 एक LED पार आहेत, ते पण डिझायनिंगमध्ये राहतील. वेगळी वेगळी डिझाईन केलेली आहे. त्याच्यात LED wall पण आहे. LED wall पण वरती हँग होणार आहे, त्याची मॅपिंग होणार आहे, डिझाईन वगैरे होणार आहे.
200 स्क्वेअर फूटपर्यंत असेल बा.
200 किती किती आहे?
200 स्क्वेअर फूटच्या आसपास.
200 स्क्वेअर फूटच्या आसपास आपण LED वॉलचा वापर केलेला आहे इथं. तुम्ही बघू शकता, आता 10% सेटअप रेडी झालेला आहे, म्हणजे रेडी नाही झालेला आहे, लावतोच आहे आपण. भाऊच्या चॅनलवर बघत राहा तुम्ही.
काही विषय नाही.
तुम्हाला सगळीच माहिती भेटेल.
हां,
आणि भाऊच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. Thank you.
धन्यवाद.
तर मित्रांनो, सेटअप बघू शकता तुम्ही, आता काम चालूच आहे.
चॅनल पडेल 5000 सबस्क्रायबर, मी चालत सुद्धा नाही. दिनेशले माहिती आहे काय दिनेश?